Amravati जिल्ह्याच्या महिला व बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त अखिल भारतीय Morshi तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष रमेश काळे यांच्या मार्गदर्शनात काँग्रेस कार्यकर्त्यांनी Morshi तालुका ग्रामीण रुग्णालयात नेरपिंगळाई आरोग्य केंद्र, विचोरी आरोग्य केंद्र येथे P P E kit, sanitizer, oxygen machine, hand gloves हे सर्व साहित्य आरोग्यासाठी झटणाऱ्या डॉक्टरांना तसेच आरोग्य दूत म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना या सर्व साहित्याचे वाटप व्हावे या उद्देशाने सर्व साहित्य डॉक्टरांच्या सुपूर्त करण्यात आले. तसेच रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाला काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष रमेश काळे, गजानन ठवडी, मनोज टेकाडे, पिंटू काडमेनग, निलेश तट्टे, पवन काडमेनग, अफसर पठाण, प्रवीण कडू, प्रकाश विघे, निलेश बेहरे, पंकज विधळे, रुपेश राऊत, निलेश मंगडे, अब्दुल गफार, इक्बाल हुसेन, नेरपिंगळाई सरपंच खोडसकर, संजय मंगडे, संजय मोहकार, महिला आघाडीच्या नेत्या तांदळे इत्यादी उपस्थित होते.
आमच्या नेत्या Vidarbhaच्या रणरागिणी यांचा जन्मदिवस, यांच्या जे- जन्मदिवसानिमित्त आम्ही Morshi येथील कोविड सेंटरला भेट देऊन फळं, बिस्किट, एनर्जी पाऊच पाऊच यांचं ताईच्या वाढदिवसानिमित्त वाटप केलेलं आहे. आणि येथील जो कोविड सेंटरमधला स्टॉफ आहे त्यांना पी पी किट, याच्यानंतर आम्ही दोन पुन्हा नेरपिंगळाई आणि विचोरी सेंटरला भेट देणार आहे. तिथं ऑक्सिजन कॉन्ट्रेस्टेशन मशीन ते पण त्याच्या वाढदिवसानिमित्त देणार आहे आम्ही तिथं. आणि अशा पद्धतीनं आम्ही आमच्या नेत्या माननीय यशोमती ठाकूर यांचा दि- जन्मदिवस साजरा केला Morshi तालुका काँग्रेस कमिटीकडून. धन्यवाद.
दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, Morshi.